मस्त असे खानदेश जळगाव स्पेशल vangyache Bharit. आणि जळगावचे वांगे म्हटल्यावर तर मग भरताचं विचारूच नका. खूप सुंदर असं लुसलुशीत मऊसूत आणि मस्त झणझणीत कांद्याची पात घालून वांग्याचं भरीत आपण आज बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, रेसिपी स्किप न करता बघा. मस्त असे बघा जळगावचे वांगे घेतलेले आहे, छान असे मस्त कवडे कवडे छान असे बघा हिरवेगार मस्त वांगे घेतलेले आहे. खूप सुंदर असं ह्या वांग्यांना तेल सुद्धा सुटतं आणि असे मस्त वांगे स्वच्छ धुवून मी देठं काढून देठांचा तो थोडासा आकार तो काढून घेतला. आणि बघा आता मस्त अशी गॅसवर भाजून घेतले मी सगळे वांगे. बोट लावून बघितलं, नरम वाटलं तर आपले वांगे झालेले आहे. आता बघू शकता आपले वांगे भाजून झाल्यानंतर आपल्याला मस्त असे साल काढून घ्यायचे आहे वांग्याचे. आणि असे ताज्या ताज्या वांग्याचं भरीत तर खूप सुंदर लुसलुशीत मऊसूत छान झणझणीत असं आपलं भरीत तयार होणार आहे. तेही कांद्याची पात घालून. आपण मागच्या वेळेसही भरीत रेसिपी बघितली आहे, पण आपण त्याच्यामध्ये कांद्याची पात घातलेली नव्हती, म्हणून मी तुमच्याकरता परत अजून का एक छान अशी रेसिपी भरताची घेऊन आलेली आहे. आणि आता आपण आज कांदा पातसुद्धा वापरणार आहे. आता बघू शकता थोडंसं असं बघून घ्यायचं आतमध्ये चम्मचनी, कीड वगैरे तर काही नाही, पण असं बघून घ्यायचं एकदा वांग्यांना. आणि मस्त असे हे बघा देठ असे बघितल्यानंतर मग देठ काढून घ्यायचं आहे मस्त चम्मचच्या साहाय्याने. आणि छान असे बघा आता पूर्ण वांगे आपले आता छान असे देठ काढून घ्यायचे आहे. चेक करून घ्यायचं आतमध्ये काही खराब वगैरे तसं तर नाही आहे कीड, पण बघून घ्यायचं आपण. आणि आता मस्त अशा मी लवंगी मिरच्या घेतलेल्या आहे. आपल्याला झणझणीत भरीत बनवायचं आहे. 10 ते 12 मी हिरव्या मिरच्या मस्त छान तव्यावर भाजून घेतले. मस्त लसणाची एक मोठी गड्डी घेतली, लसूण थोडा जास्त वापरायचा आहे आणि छान असं ठेचून घ्यायचं आहे आपल्याला. बघा आता कढीपत्ता घेतला, ही अगदी फिकी मिरची आहे. मस्त कांदा पात घेतली ताजी ताजी हिरवीगार आणि शेंगदाणे घेतले. आता आपल्याला कांदा पात अशी छान अशी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हवी त्या आकाराने तुम्ही कट करून घेऊ शकता. मिरची बघा अशी उभी मधून कट मारून अशी एका मिरचीचे दोन आपण कट करून घेतलेले आहे. आणि बघू शकता किती सुंदर असं आपलं सगळं आता तयार झालेलं आहे. ठेचासुद्धा आपला आता कुटून झालेला आहे. ही बडगी मस्त लाकडी खूप सुंदर याच्यामध्ये चव येते भरताला. आणि याला आम्ही बडगी म्हणतो लाकडी. आणि तुमच्याकडे जसं असेल तुम्ही त्यामध्ये तुम्ही कुटू शकता. आता मस्त असं बघा आपल्या लसणाचा आणि मिरचीचा ठेचा कुटून झाल्यानंतर आता आपल्याला भरीत असं मस्त वांग्याचं आपण जे साल काढून देठं काढले होते भाजलेले वांगे ते आता टाकून घेतले, ते पण कुटून घेणार आहे आपण. तोपर्यंत आता बघा मी कढईमध्ये तेल ठेवलं, तेल टाकलं आणि थोडंसं भरताला तेल तुम्ही जास्त वापरा, छान लागतं भरीत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता बघा मी 2 ते 3 पड्यात तेल टाकलं, मोहरी टाकली, जिरं टाकलं. त्यानंतर आता मला मस्त असा कढीपत्ता मी घातला. परत आपण आता शेंगदाणे घालणार आहे. मागच्या वेळेस मी शेंगदाणे भाजून जाड बारीक करून मग भरतामध्ये टाकले होते. आज आपण शेंगदाणे अख्खे तेलात तळून घेतले. मस्त ही फिक्की मिरची अगदी आणि अजिबात तिखट नाही. आणि आता ती पण तळून घेतली, कांदा पात टाकून घेतली. छान असं मस्त कांदा पातीचं भरीत तर एकच नंबर लागतं. खूप सुंदर, तुम्ही नक्की ट्राय करा. मस्त ताजे ताजे वांगे घेऊन या आणि भरीत रेसिपी नक्की माझी ट्राय करा. आता मस्त अशी कांदापात अशी छान अशी तेलामध्ये होऊ द्यायची आणि परतून घ्यायची मस्तपैकी. आता बघा आपलं भरीतसुद्धा किती मुलायम मस्त झालेलं आहे. अगदी खूप सुंदर बघा असं मस्त लुसलुशीत वाटतं आहे. आणि असंच तेल सुटायला पाहिजे वांग्यांना, तरच ते भरीत खूप सुंदर लागतं. आता आपलं सगळं मसाला झालेला आहे. आणि बघा आता मस्त कांदा पात तेलामध्ये खूप जळू द्यायची नाही, करपू द्यायची नाही, नाही तर भरताचा कलर चेंज होतो आणि अशी हिरवीगार दिसायला पाहिजे. थोडीशी परतून घेतल्यानंतर आता भरीत टाकून घेतलं, मस्त असं मिक्स करून घेते आहे मी. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि एकदम तुम्ही पुरी बनवू शकता, कडण्याची पुरी बनवू शकता, बाजरीची पुरी बनवू शकता किंवा मग गव्हाची तुम्ही पुरी बनवू शकता, नाहीतर मग आपल्या पोळ्यांसोबतसुद्धा तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता. खूप सुंदर असं हे भरीत लागतं. कडण्याच्या भाकरीसोबत तर खूपच सुंदर लागतं. मी तुम्हाला मागच्या वेळेस कडण्याची भाकरी आणि भरिताची रेसिपी दाखवली, पण ती कांदापात न घातली होती, न होती माझ्याकडं. मस्त कांदापात तर पाहिजेच भरतामध्ये. तुम्ही कांदाही वापरू शकता, पण कांद्यापेक्षा तुम्ही कांद्याची पात वापरून बघा, खूप सुंदर असं भरीत होतं. आता झाकण ठेवून बघा, मस्त असं किती सुंदर आपल्या भरताला वाफ आलेली आहे, किती लुसलुशीत आणि मस्त असं झणझणीत आपलं हे कांदापात घालून भरीत बघा तयार झालेला आहे. आणि याच्यात थोडासा तुम्ही ओवासुद्धा वापरू शकतात, माझी आई वापरते, छान टेस्ट येते. आता मस्त असं आपलं भरीत झाल्यानंतर हिरवीगार अशी कोथिंबीर घातली, परत एकदा हलवून घेतलं आणि किती सुंदर बघा दिसत आहे ना, किती सुंदर भरीत. तुम्ही नक्की पुऱ्यांसोबत ट्राय करा किंवा मग गरम गरम चपातीसोबत किंवा तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबतसुद्धा खा, खूप सुंदर लागतं. आणि किती लुसलुशीत बघा मस्त असं कांदा पातचं आपलं भरीत तयार झालेलं आहे. आम्ही हळद घालत नाही, तुम्हाला घालायचं तर तुम्ही घालू शकता. आणि परत एकदा एक वाफ आल्यानंतर आता मी अजून एकदा हलवून घेते आणि आपलं भरीत तर आता तयार आहे. आपण तर खाण्यासाठी तयार आहोत, या तुम्ही पण खायला. आणि बघा किती सुंदर आपलं भरीत तयार झालेलं आहे.
मस्त आम्ही याच्यासोबत कडण्याच्या भाकरीच बनवलेल्या होत्या. खूप छान लागतं आणि तुम्ही नक्की ट्राय करा. बघा आपलं भरीत तयार आहे, किती सुंदर बघा. आणि नक्की तुम्ही ट्राय करा, मला सांगा आवडल्यास. आवडल्यास एक लाईक करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मला मनापासून सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.